पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या नागपूर, रामटेक, चंद्रपूर, भंडारा-गोंदिया आणि गडचिरोली चिमूर या पाच लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान झालं होतं. त्याची सरासरी होती चोपन्न पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकी. याच पाच लोकसभा मतदारसंघातली दोन हजार एकोणीस सालची मतदानाची आपण आकडेवारी पाहिली तर ती तब्बल चौसष्ट पॉईंट अठ्ठावीस टक्के इतकी होती. आणि त्यामुळेच पहिल्या टप्प्यात मतदान कमी होण्याचा फायदा तोटा नेमका कोणाला झाला याची बरीच चर्चा झाली. आता काल राज्यात आणि देशात दुसऱ्या टप्प्यातलं मतदान झालंय. दुसऱ्या टप्प्यातल्या आसाम, त्रिपुरा, मणिपूर, पश्चिम बंगाल, छत्तीसगड, जम्मू काश्मीर या राज्यांमध्ये तब्बल सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त, तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, बिहार, राजस्थान, केरळ या प्रमुख राज्यातलं मतदान अनुक्रमे चोपन्न पॉईंट पंच्याऐंशी, अठ्ठावन्न पॉईंट सव्वीस, अडुसष्ट पॉईंट चव्वेचाळीस, सत्तावन्न पॉईंट एक्क्याऐंशी, चौसष्ट पॉईंट शून्य सात तर एकोणसत्तर पॉईंट सत्याहत्तर इतकं टक्के मतदान झालं. पण आकडेवारीत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि बिहार खालोखाल महाराष्ट्रातलं मतदान सगळ्यात कमी राहिलंय. महाराष्ट्रातल्या दुसऱ्या टप्प्यातल्या आठ जागांवर सरासरी एकोणसाठ पॉईंट सदुसष्ट टक्के इतकं मतदान झालंय. अकोला, अमरावती, वर्धा, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या जागांवर अठ्ठावन्न पॉईंट शून्य नऊ टक्के, साठ पॉईंट चौऱ्याहत्तर, बासष्ट पॉईंट पासष्ट, एकोणसाठ पॉईंट सत्तावन्न, साठ पॉईंट शून्य नऊ, साठ पॉईंट एकोणऐंशी, सत्तावन्न टक्के आणि अठ्ठावन्न पॉईंट पंचेचाळीस टक्के इतकं मतदान झाल्याची आकडेवारी आली. याच मतदारसंघातली गेल्या लोकसभेच्या मतदानाची आकडेवारी बासष्ट पॉईंट छप्पन्न टक्के होती. त्यामुळं कमी मतदानाच्या चर्चा कालपासून पुन्हा सुरू झाल्या. आता ही मतदानाची घटलेली टक्केवारी कोणाच्या पथ्यावर पडताना दिसून येऊ शकते हे पाहणं गरजेचं ठरतं. याशिवाय घटलेलं मतदान नेमकं कोणत्या कारणामुळे घटतंय, स्थानिक पत्रकार, विश्लेषक नेमकी याची कारणं काय देतात, यावरनं मतदानाची कमी टक्केवारी कोणाच्या पथ्यावर पडणार याचा अंदाज आपल्याला बांधता येतो. आजच्या या व्हिडिओतनं आपण मतदानाची घटलेली टक्केवारी ही कोणाच्या पथ्यावर पडतीये हेच समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता कमी मतदानांची जी वेगवेगळी कारणं सांगितली जात आहेत या कारणांवरनं मतदानाचा घटलेला टक्का जो आहे तो कोणाच्या फायद्याचा आणि कोणाचा तोटाचा याचा अंदाज आपल्याला लावता येऊ शकतोय. सुरुवात करूयात ती अर्थात महायुतीच्या बाजूनं. मतदानाचा कमी टक्का महायुतीच्या पथ्यावर पडेल असे दावे काही जण करतायत, त्याची कारणं समजून घेऊयात. कमी टक्केवारी महायुतीच्या पथ्यावर पडण्याचं पहिलं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे एक असणारा ऐतिहासिक ट्रेंड. मतदानाची टक्केवारी कायम राहिली किंवा कमी झाली तर ती सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जाणारी नसते असा ऐतिहासिक ट्रेंड असल्याचं सांगण्यात येतंय. दोन हजार नऊ साली अठ्ठावन्न पॉईंट एकवीस टक्के मतदान झालं होतं, तेव्हा काँग्रेस पुन्हा सत्तेवर आली होती. मात्र दोन हजार चौदा साली तब्बल सहासष्ट पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतकं मतदान झालं आणि काँग्रेस सत्तेतनं बाहेर फेकली गेली. थोडक्यात फ्लोटिंग मतदार हा नेहमीच सत्तेच्या विरोधात मतदान करतो आणि असा मतदार बाहेर पडला तर मतदानाची टक्केवारी वाढते असं राजकीय विश्लेषक सांगतात. तथ्य तपासून पाहिल्यानंतर दरवेळी असाच ट्रेंड असेल असं म्हणता येत नाही, कारण एकोणीसशे नव्याण्णव साली एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव टक्के मतदान झालं होतं, तर दोन हजार चार साली अठ्ठावन्न पॉईंट शून्य सात टक्के इतकं मतदान झालं होतं.
मतदानाची टक्केवारी कमी झाली होती पण त्यामुळे सत्ता बदल घडला होता असाही ट्रेंड नाहीये. मात्र महायुतीला फायदा होईल असं सांगत असताना सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जाणारे मतदार बाहेर न पडल्याचा फायदा ऐतिहासिक ट्रेंडचा आधार घेऊन महायुतीला होऊ शकतो असे दावे सध्या तरी महायुतीचे समर्थक करताना दिसतात आणि अर्थात राजकीय विश्लेषक सुद्धा या गोष्टीला पाठिंबा देताना दिसतायत. आता ही कमी टक्केवारी महायुतीच्या पथ्यावर पडण्याचं कारण क्रमांक दोन दिलं जातंय, ते म्हणजे बूथ नियोजन. कमी मतदानाचा फायदा ज्या पक्षांचं, ज्या उमेदवारांचं बूथ नियोजन अधिक चांगलं त्यांना फायदा करून देणार असतं असं म्हटलं जातं, कारण आपापल्या पक्षाचं आपापल्या कोट्याचं मतदान बाहेर काढलं जातं. सध्या राज्यामध्ये महायुतीचे घटक पक्ष म्हणून शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अशी तिप्पट फोर्स आहे. बहुमताचा आकडा या पक्षांकडे आहेच, याच सोबत सत्ताधारी पक्ष म्हणून महायुतीचा उल्लेख केला जातो. राजकारणात बूथ नियोजन करण्याबाबत भाजपचा रेफरन्स अगदी विरोधी पक्ष सुद्धा देत असतात. पन्ना प्रमुख म्हणून आणलेली रणनीती, प्रत्येक पन्ना प्रमुखाने लावलेलं नियोजन यामुळे पक्षाचा मतदार मतदानाच्या दिवशी बाहेर आणणं, हे बूथ नियोजन करून तो पार पडणं यासाठी भाजप अगदी क्रमांक एक वर असल्याचं बोललं जातं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे महायुतीचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी आहेत अशा ठिकाणी तिन्ही पक्षांनी मिळून उत्तम बूथ नियोजन केलंय असं सांगण्यात येतंय. अर्थात मतदानाची कमी टक्केवारी ज्या पक्षांचं बूथ नियोजन काटेकोर त्याला फायद्याची ठरू शकते आणि त्यामुळेच महायुतीच्या पथ्यावर कमी मतदानाची आकडेवारी पडू शकते अशा चर्चा आहेत. आता ही कमी टक्केवारी महायुतीच्या पथ्यावर पडण्याचं आणखी एक कारण दिलं जात आहे, ते म्हणजे मतदारांची नाराजी. देशभरातल्या टक्केवारीपेक्षा महाराष्ट्रातल्या मतदारांची टक्केवारी ही कमी होतीये असं बहुतांश आकड्यावरनं दिसतं. याचं प्रमुख कारण गेल्या पाच वर्षात मोठ्या प्रमाणात झालेली पक्षाची फूट आणि आघाड्यांचं राजकारण हे सांगण्यात येतंय. अशा वेळी पारंपरिक मतदारांचा मतदानाच्या प्रोसेसवर राग आहे. कोणालाही मतदान केलं तरी कोणीही कोणासोबतही आघाडी युती करून सत्ता स्थापन करू शकतं या विचारातनं सर्वसामान्य मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवलीय असं बोलण्यात येतंय. अर्थात याच गोष्टीचा फायदा महायुतीलाच होऊ शकतो, कारण शिवसेना आणि पाठोपाठ राष्ट्रवादी फोडण्याचे आरोप हे भाजपवर होत आहेत. अशा वेळी हे मतदार मतदानाला बाहेर पडले तर ते महायुतीच्या विरोधात कौल देऊ शकतात. मात्र पक्षफुटीवर नाराजी दाखवण्यासाठी हे मतदार जर मतदानच करत नसतील तर साहजिकच या गोष्टीचा फायदा महायुतीला होऊ शकतो असं म्हटलं जातंय. थोडक्यात मतदानाच्या कमी टक्केवारीचा फायदा हा महायुतीला होतोय असा दावा करत असताना फ्लोटिंग मतदान न होणं, कमी टक्केवारी म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या बाजूने मतदान, बूथ नियोजनात परफेक्ट असणाऱ्या पक्षांचा फायदा आणि विरोधी मतदारांची निष्क्रियता अशी कारणं दिली जातात. पण कमी टक्केवारीचा फायदा सरसकट महायुतीलाच होईल असाही दावा केला जाऊ शकत नाही. त्याचं प्रमुख कारण म्हणजे महाविकास आघाडीला कमी टक्केवारीचा फायदा कसा होऊ शकतो हे सांगताना केले जाणारे दावे. आता हे दावे काय आहेत ते सुद्धा समजून घेऊयात.
तर कमी टक्केवारीचा महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो हे सांगणारं पहिलं कारण म्हणजे भाजपच्या पारंपरिक मतदारांची असणारी नाराजी. भाजपचा पारंपरिक मतदार हा पक्षफुटीमुळे नाराज आहे. हा मतदार काँग्रेस आणि महाविकास आघाडीला मतदान करण्यास इच्छुक नाहीये, पण भाजपच्या पक्ष फोडण्याच्या कृतीवर अशा मतदारांना आपली नाराजी सुद्धा व्यक्त करायची आहे. त्यामुळे हा मतदार बाहेर न पडता शांत बसू नये. भाजपचा पारंपरिक मतदार दुरावलेला आहे, पण तो भाजप विरोधात मात्र मतदान करत नाही असे दावे सुद्धा केले जात आहेत. साहजिकच हे दावे महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडू शकतात, कारण भाजपचा पारंपरिक मतदार बाहेर पडत नाहीये. दोन हजार चौदा साली देशभरात सहासष्ट पॉईंट चव्वेचाळीस टक्के तर दोन हजार एकोणीस साली सदुसष्ट पॉईंट चाळीस टक्के इतकं मतदान झालं होतं. अर्थात मतदानाची टक्केवारी ही वाढली होती आणि त्याचा फायदा मोदींना झाला होता. हाच वाढलेला मोदी लाटेचा मतदार भाजपपासून दुरावला जात असल्याचं बोललं जातंय आणि ज्याचा फायदा अर्थात महाविकास आघाडीला महाराष्ट्रात निश्चितपणे होऊ शकतो. कमी टक्केवारीचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो असं सांगण्याचं दुसरं कारण म्हणजे अल्पसंख्याक समाज, दलित समाज आणि मराठा समाजातनं होणारं चांगलं मतदान. एकीकडे सरासरी मतदानाची टक्केवारी कमी असली तरी दलित आणि मुस्लिम बहुल भागातनं मोठ्या प्रमाणात मतदार बाहेर पडतायत असं सांगण्यात येतंय. हिंदू राष्ट्र अथवा संविधान बदलण्याची चर्चा ही मोठ्या प्रमाणात भाजपच्या विरोधी मतांच्या ध्रुवीकरणासाठी कारणीभूत ठरत असल्याची चर्चा आहे. आणि मग अशावेळी मोठ्या प्रमाणात दलित अल्पसंख्याक मतं बाहेर पडल्याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो, कारण त्याचवेळी तुलनात्मकरित्या इतर मतांची गोळाबेरीज ही कमी होऊ शकते. आता याच पद्धतीनं मराठवाड्यातल्या अनेक भागात मराठा आरक्षणाविषयी सरकारने फसवणूक केल्याची भावना आहे आणि त्यामुळेच मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा या रागातनं मराठा समाजही मतदान करायला मोठ्या प्रमाणात बाहेर पडलाय असं सांगण्यात येते. आणि त्यातूनच मविआचे समर्थक कमी टक्केवारीचा फायदा हा आम्हालाच होणार आहे हे करताना सांगतायत. कमी टक्केवारीचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो असं सांगण्याचं तिसरं कारण म्हणजे जातीय गणितावर गेलेली निवडणूक. महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकांमध्ये पहिल्या दोन टप्प्यात उमेदवाराच्या जातीच्या चर्चा झाल्या. जातीय राजकारणानं गेल्या सहा महिन्यात वेग पकडल्यानं अनेक जातसमूह इन्सिक्युअर झालेत असं पाहायला मिळालं. याशिवाय हे जातसमूह एकत्रपणे निर्णय घेतायत आणि कोणाला मतदान करायचं हे ठरवतायत असं देखील ग्राउंडवरचे रिपोर्ट सांगतायत. अशावेळी त्या त्या ठिकाणचे उमेदवार आणि त्यांची जात यावरती बरीच गणितं ठरलेत असं बोललं जातंय. अर्थात याचा फायदा महाविकास आघाडीलाच होतोय असंही सांगण्यात येतंय. जातीच्या फॅक्टरमुळे मोदींच्या प्रभावातील मतदार हा जातीय फॅक्टरवरती ट्रान्सफर करणं सोपं गेल्याचं देखील सांगण्यात येतंय. अर्थात विशिष्ट जात समूहात अधिकचं मतदान, त्याचवेळी सर्वसामान्य मतदारांची कमी आकडेवारी ही महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडू शकते असे दावे केले जात आहेत. अर्थात महायुती असो की मविआ, दोन्ही बाजूने कमी मतदान झालं तर त्या आमच्याच पथ्यावर पडणार अशी गोष्ट सांगणारे अनेक दावे केले जातात. त्यातले कोणते दावे बरोबर आहेत आणि कोणते चूक आहेत हे चार जूनला निकालाच्या दिवशी सांगता येणार आहे. तुर्तास तरी मतदानाची कमी टक्केवारी ही लोकशाहीच्या पथ्यावर पडणारी नाहीये हाच एकमेव निष्कर्ष ठामपणे सांगता येतो. तुम्हाला काय वाटतं, मतदानाची कमी टक्केवारी ही नेमकी कोणाच्या बाजूने आणि कोणाच्या विरोधात जाणार आहे? तुमची मतं निश्चितपणे महत्वाची आहेत, ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि यांसारख्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.